नमस्कार मंडळी, Mini vlog तुमचं स्वागत आहे. आज बाप्पाचा नववा दिवस आणि घरामध्ये आज भरपूर पाहुणे येणार होते. आज पहाटे लवकर उठले आणि पूजा उपासना करून लगेचच मी स्वयंपाकाला लागले. आज कृपाने सुद्धा पहिल्यांदाच चपाती भाजण्यासाठी मला हेल्प केली होती. तर जवळजवळ 30 ते 32 चपात्या करायच्या होत्या, म्हणून थोड्या चपात्या सासूबाईंनी भाजून दिल्या आणि बाकीच्या चपात्या कृपाने भाजल्या. तर सकाळी लवकरच स्वयंपाकाला लागली होती, म्हणून दुपारी 12:15 पर्यंत 30 ते 35 माणसं जेवण माझं संपूर्ण रेडी झालं. तर 12:30 वाजता मिस्टरांचे बरेचसे मित्र आले होते, पण सगळंच काही शूट मी इथे केलं नव्हतं. तर मुंबईहून माझी मामी बाप्पाच्या दर्शनासाठी आज आली होती आणि इथे कृपा आणि आज्ञाचे फ्रेंड सुद्धा जेवायला आले होते. तर इथे सगळ्यांचं जेवण आवरून झाल्यानंतर मामीला इथे बसमध्ये बसून दिले आणि मी हे एका ठिकाणी दर्शनासाठी गेली. तर आज दिवसभर कोणी ना कोणीतरी पाहुणे चालूच होते आणि इथे मुलींचे बघा नुसते डान्सच चालू होते. तर दुपारचं तर खूप जेवण शिल्लक होतं, म्हणून रात्रीच्या जेवणासाठी थोडंसं वरण भात आणि पनीर चिली तयार केली. तर रात्री आमचा भाचा आणि सुनबाई दर्शनासाठी आले होते, ते त्यांच्यासोबत गप्पा टप्पा मारत मस्त असं जेवण केलं. तर चला मंडळी, आजचा Mini vlog इथे संपलेला आहे. आता उद्या भेटूया. बाय.